Beed citizen live update.
Swami Ramanand Tirth ग्रामीण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय अंबाजोगाई येथे प्रसूतीसाठी येणाऱ्या रुग्णांना रक्त तपासणीसाठी बाहेरच्या खाजगी प्रयोगशाळांमध्ये पाठवले जात असल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. रुग्णालयात स्वतःची सुसज्ज पॅथॉलॉजी लॅब असतानाही रुग्णांची आर्थिक पिळवणूक केली जात असल्याचा आरोप होतोय. या प्रकाराकडे अधिष्ठाता डॉक्टर शंकर धपाटे यांनी तातडीने लक्ष घालून योग्य ती कार्यवाही करावी अशी मागणी जोर धरत आहे. रुग्णांची आर्थिक पिळवणूक. प्रसूतीसाठी ग्रामीण भागातून येणाऱ्या अनेक महिलांची आर्थिक परिस्थिती बेताची असते. अशा परिस्थितीत शासकीय रुग्णालयात मोफत किंवा माफक दरात उपलब्ध असलेल्या सोयींसाठी त्यांना बाहेर पैसे मोजावे लागले असल्याने त्यांची मोठी गैरसोय होत आहे. एका तपासणीसाठी दोनशे ते तीनशे रुपये आकारले जात असून अनेकदा वेगवेगळ्या तपासण्यांसाठी त्यांना पुन्हा पुन्हा बाहेरील लॅबमध्ये जावं लागतं. यातून रुग्णालयातील काही कर्मचारी आणि बाहेरच्या लॅबवाल्यांचं संगनमत असल्याचा संशय व्यक्त होतोय. अधिष्ठाता डॉक्टर शंकर धपाटे यांच्याकडनं अपेक्षा. रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर शंकर धपाटे हे एक कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून ओळखले जातात. रुग्णालयात चाललेल्या या गैरप्रकाराची त्यांनी गंभीर दखल घ्यावी अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. त्यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी आणि रुग्णांना शासकीय रुग्णालयातच सर्व आवश्यक वैद्यकीय सुविधा मिळाव्यात यासाठी पावले उचलावीत अशी मागणी रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांकडून केली जात आहे. डॉक्टर धपाटे यांच्या लक्षामुळे ही रुग्णांची आर्थिक पिळवणूक थांबेल आणि रुग्णालयातील सेवा अधिक पारदर्शक होईल अशी आशा आहे. या गंभीर विषयावर डॉक्टर शंकर धपाटे काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Citizen live update साठी रफिक पठाण, शिरसाळा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.